नमस्कार मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ज्या महिलांना ह्या योजनेचा लाभ भेटत आहे अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार का? कारण जानेवारीचा जो काय हप्ता आहे तो अशा महिलांच्या अकाउंटवरती जमा झालेला नाही. म्हणजे जे काय सन्मान निधी दिला जातो शेतकऱ्यांना त्यामध्ये ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जानेवारीचा हप्ता हा जमा झालेला नाही, तर त्यांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार का? मित्रांनो, जो जी आर दिला होता त्यामध्ये अटी शर्ती ज्या दिल्या होत्या त्यामध्ये जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पंधराशे रुपयाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही अन्य कोणत्या योजनेचा लाभ घेत नसला पाहिजे, किंवा जर दुसऱ्या योजनेचा तुम्ही जर लाभ घेत असाल आणि पंधराशे रुपयापेक्षा जर ती रक्कम कमी असेल तर तुम्हाला जी काय जो डिफरंट आहे रकमेचा, म्हणजे काही वाढीव जी रक्कम आहे ती त्या ठिकाणी लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा केली जाणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जो काही लाभार्थ्यांना सन्मान निधी दिला जातो तो महिन्याला एक हजार रुपये त्या ठिकाणी जमा केला जातो आणि लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत महिन्याचे ते दीड हजार रुपयाचा हप्ता आहे. म्हणजे त्या ठिकाणी पाचशे रुपयाचा डिफरन्स त्या ठिकाणी येत आहे. म्हणजे जी आरनुसार जी आरमध्ये ज्या काही अटी शर्ती दिल्या होत्या त्यानुसार जे काही पी एम किसान योजना असेल किंवा नमो शेतकरी योजना असेल या योजनेचा लाभ घेणारे जे काही लाभार्थी आहेत त्यांना पाचशे रुपयाचा हप्ता हा लाडकी बहीण योजनेचा हा मिळणार आहे. पण आत्तापर्यंत दीड हजार रुपयाचा हप्ता त्यांच्या अकाउंटवरती जमा करण्यात आलेले आहेत. जानेवारीचा हप्ता त्यांच्या अकाउंटवरती जमा केला गेलेला नाही, पण आत्तापर्यंत काही महिलांच्या अकाउंटवरती सहा हजार रुपये, काही महिलांच्या अकाउंटवरती नऊ हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. म्हणजे जर त्या महिलांना पाचशे रुपये जर त्या ठिकाणी हप्ता असेल तर काही महिलांना बारा हप्त्याचे पैसे किंवा काही महिलांना अठरा हप्त्याचे पैसे त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले आहेत. म्हणजे ते या योजनेसाठी त्या ठिकाणी अपात्र होणार नाही आहेत, त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. पण त्यांना जे काय ॲडव्हान्समध्येच त्या ठिकाणी रक्कम जी मिळालेली आहे, म्हणजे ज्या महिलेला त्या ठिकाणी सहा हजार रुपये मिळालेले आहेत म्हणजे त्या व्यक्तीचे त्या ठिकाणी बारा हप्ते त्या ठिकाणी ऑलरेडी त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस तेरावा हप्ता वितरित होईल त्यावेळेस त्या महिलेला त्या ठिकाणी पाचशे रुपये त्या ठिकाणी जमा होतील, किंवा काही महिलांच्या अकाउंटवरती नऊ हजार रुपये हे जमा झालेले आहेत. म्हणजे त्यांना ज्यावेळेस अठरा हप्ते आत्तापर्यंत मिळालेत आणि ज्यावेळेस एकोणीसावा हप्ता हा जो वितरित होणार आहे त्यावेळेस त्यांना पाचशे रुपये त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती जमा होईल. ही माहिती पूर्वीच जी आरमध्ये दिलेली आहे. जी आरमध्ये दिलेल्यानुसार त्या महिला त्या ठिकाणी अपात्र नाही आहेत.
म्हणजे पी एम किसान योजना असेल किंवा नमो शेतकरी योजनेचा ज्या महिला लाभ घेतात त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये त्या ठिकाणी अपात्र होणार नाही आहेत. फक्त जी काही रक्कम आहे त्यांची ती त्या ठिकाणी कमी होणार आहे. म्हणजे बाकीच्या महिलांना त्या ठिकाणी दीड हजार रुपये मिळणार आहेत, तर या महिलांना त्या ठिकाणी पाचशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. कारण भरपूर महिला ह्या संभ्रमात होत्या, कारण जानेवारीचा हप्ता त्यांच्या अकाउंटवरती जमा झालेला नव्हता, त्यामुळं त्या ठिकाणी आम्ही अपात्र तर झालो नाही ना अशी शंका त्यांच्या मनामध्ये होते. त्यामध्ये तुम्ही अपात्र हो होणार नाही आहेत, फक्त तुम्हाला जो काही हप्ता आहे तो पाचशे रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे ज्यावेळेस वितरण होणार आहे तुम्हाला आत्तापर्यंत आलेली जी रक्कम आहे ती जेवढ्या हप्त्यांची आलेली आहे त्यानंतर जो काही हप्ता वितरित होणार आहे त्या हप्त्यापासून तुम्हाला त्या ठिकाणी पाचशे रुपये हे जमा केले जाणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.